मालेगावला जी घटना घडली, खरं हे ऐकून मन म्हणजे एकदम असं स्तब्ध झालं की एक जे कोवळी कळी फुलण्यापूर्वीच एका क्रूर मानसिकतेची शिकार झाली आणि तिच्या जीवनाचा तिथे म्हणजे एक करुण असा अंत झाला. म्हणजे काय म्हणावं या मानसिकतेला. आणि असे जे क्रूर राक्षस समाजामध्ये बिनधास्त वावरताना दिसत आहे, सरकारकडून जर या राक्षसावर आवर नाही घातला गेला तर कमीत कमी सरकारने यांना शिक्षा करू नये आणि सरकारने त्यांना बिनधास्त समाजामध्ये सोडून द्यावं. समाज जे करायचं ते त्यांच्याबरोबर करेल. कारण की असं वाटतं सरकारकडून ह्या नराधमांना जर पाठीमागच्याच नराधमांना जर शिक्षा झाली असती तर पुढं अशा या घटना घडल्याच नसत्या. गुन्हा करताना अशा नराधमांनी चार वेळेस विचार केला असता आणि त्यांचं मन तिथून परावर्तित झालं असतं. पण त्याला माहिती आहे सरकार काही करत नाही. सरकार आपण महिना दोन महिने जेलमध्ये राहून नंतर आपण हे बिनधास्त परत समाजामध्ये गुन्हे केले तरी सरकार आपलं काही वाकडं करत नाही. त्याच्यामुळं सरकारने या गोष्ट गांभीर्याने घ्यायला पाहिजे. हे गुन्हे काही चोरीचे नाही आहे. चोरीची वस्तू जरी गेली ती पळत आप परत आपण कष्ट करून मिळवू शकतो. पण आज एक कोवळा निरागस जीव गेला, आज ते कुटुंब किती हताश निर्बल झाला असन आणि समाजावर किती त्याचा मोठा आघात झाला असन याची कल्पना ही करण्यापलीकडची आहे. तरी सरकारनं लवकरात लवकर आरोपीला मरेपर्यंत फाशी शिक्षा द्यायलाच पाहिजे, ही खरं सगळ्या समाजाची मागणी आहे.